बापू अर्थात AxarPatel याने T20 world cup स्पर्धेच्या उपांत्य फेरीत इंग्लंडला गुडघे टेकायला लावले. RohitSharma व SurykumarYadav यांच्यासह फलंदाजांच्या कामगिरीच्या जोरावर भारताने 171 धावा उभ्या केल्या. फिरकीला साथ देणाऱ्या संथ खेळपट्टीवर अक्षर पटेलने इंग्लंडला पूर्णपणे बॅकफूटवर फेकले. त्यानंतर कुलदीप यादवने कमाल करताना भारताचा विजय पक्का केला. टीम इंडिया जेतेपदाच्या लढतीत 29 जूनला दक्षिण आफ्रिकेचा सामना करणार आहे. टीम इंडियाने सेमीफायनल सामन्यात इंग्लंडचा पराभव करत फायनलमध्ये धडक मारली आहे. इंग्लंडविरुद्धच्या सामन्यात दोन टर्निंग पॉईंट ठरले. तिथूनच इंग्लंड संघ बाहेर फेकला गेला. T20 world कपमधील टीम इंडिया आणि इंग्लंडमधील सेमीफायनल सामन्यात भारताच्या वाघाने धुरळा उडवून टाकला आहे. टीम इंडियाने प्रथम फलंदाजी करताना 20 ओव्हरमध्ये 171 धावा केल्या होत्या. यामध्ये रोहित शर्माने सर्वाधिक 57 धावा केल्या, तर सूर्यकुमार यादवने महत्त्वाच्या 47 धावा केल्या. शेवटला HardikPandya ने 23 आणि जडेजाने 17 धावा केल्या. या लक्ष्याचा पाठलाग करताना इंग्लंड संघ 103 धावांवर ऑलआउट झाला. इंग्लंडकडून बटलर आणि ब्रुक दोघांच्या अनुक्रमे 23 आणि 25 धावा सोडल्या तर कोणताही खेळाडू टीम इंडियाच्या गोलंदाजांसमोर टिकू शकला नाही. टीम इंडियाची सुरुवात एकदम खराब झाली होती. पावसाने खोडा घातल्याने सामना उशिरा सुरू झाला होता. RohitSharma आणि ViratKohali मैदानात उतरले. सावध सुरुवात केली, पण 9 धावांवर विराट आऊट झाला. विराट गेल्यावर पंतही आला आणि हजेरी लावून आऊट झाला. त्यानंतर मैदानावर SurykumarYadav आणि RohitSharma यांनी संयमी आणि तितकीच आक्रमक खेळी केली. दोघांनी 50 बॉलमध्ये 73 धावा केल्या. RohitSharma याने 39 बॉलमध्ये 6 चौकार आणि 2 षटकारांच्या मदतीने 57 धावा केल्या. SurykumarYadav 36 बॉलमध्ये 47 धावा केल्या. आपल्या खेळीत त्याने 3 षटकार आणि 4 चौकार मारले. टीम इंडियाने 171 धावा केल्या खऱ्या, पण जोस बटलर आणि साल्ट यांनी दमदार सुरुवात केली. दोघांनीही 30 धावा फलकावर लावल्या. सामन्यात टीम इंडियावर दडपण आल्यासारखं झालं होतं. मात्र AxarPatel याने सुरुवात करून दिली. बटलर पटेल याला रिव्हर्स स्वीप मारण्याच्या प्रयत्नात आऊट झाला. तिथूनच इंग्लंडच्या डावाला गती लागली. त्यानंतर जसप्रीत बुमराहने खतरनाक साल्टला बोल्ड करत इंग्लंडला बॅकफूटवर ढकललं. या 2 विकेटनंतर इंग्लंडकडून मोठी भागीदारी पाहायला मिळाली नाही. दरम्यान टीम इंडियाकडून AxarPatel आणि KuldipYadav यांनी सर्वाधिक 3 विकेट घेतल्या, तर जसप्रीत बुमराहने 1 विकेट घेतली. या सामन्यात AxarPatel याला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं. या विजयासह टीम इंडियाने फायनलमध्ये धडक मारली असून आता दक्षिण आफ्रिका संघासोबत 29 जूनला हा सामना होणार आहे. 2022च्या उपांत्य फेरीत इंग्लंडने केलेल्या पराभवाचा भारताने वचपा काढला.